मित्रांनो, S R K C S C G R आणि शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाचे नवनवीन जी आर तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आज देखील आपण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतरही काही माहिती आपल्याला पूर्ण मिळत राहील, नवनवीन अपडेट. तर मित्रांनो, कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत महाडीबीटी या योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या घटकासाठी निवड झाली म्हणून S M S प्राप्त झालेले आहेत. तर मित्रांनो, त्या त्या ठिकाणी आपल्याला कागदपत्र अपलोड करण्याच्या सूचना दे देण्यात आलेल्या आहेत. दहा दिवसामध्ये मित्रांनो हे कागदपत्र आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावयाचे आहेत. यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी काल एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी यांत्रिकीकरण या योजनेअंतर्गत मित्रांनो ज्या शेतकरी बांधवांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी मित्रांनो दोनशे कोटीचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता भेटलेली आहे. तर मित्रांनो, वेळ आणि विलंब न करता आपण कागदपत्र लवकरात लवकर कोणकोणती अपलोड करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
मित्रांनो, tractor, power tiller, combine harvester इत्यादीपैकी घटक आपल्याला या ठिकाणी निवडीसाठी आपण पात्र आहात तर आपल्याला सहा महिन्याच्या आतील सातबारा व आठचा उतारा आवश्यक आहे. अधिकृत विक्रेत्यांचे डीलरशिपचे कंपनीचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी आवश्यक आहे. वैध जात व वैध अपंगत्व प्रमाणपत्र असल्यास त्या ठिकाणी अपलोड करावायचं आहे. आणि केंद्र सरकारच्या यादीमध्ये अनुदानासाठी पात्र असणाऱ्या tractor, power tiller, combine harvester company व मॉडेलचे कोश कोटेशन त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. आणि tractor, power tiller, combine harvester company व मॉडेलचे सहा वर्षे विक्री करणार नाही याचे हमीपत्र त्या ठिकाणी आपल्याला सोबत साईनद्वारे आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, स्वयंचलित अवजारासाठी आपण अर्ज केला असेल तर सर्व योजनांसाठी या ठिकाणी सहा महिन्याचा आतील सातबारा व आठचा उतारा, सामायिक खातेदार असेल तर त्याचे संमतीपत्र, वैध जात व वैध अपंग अपंगत्व प्रमाणपत्र, त्यानंतर स्वयंचलित अवजाराची किमान तीन वर्षे विक्री करणार नाही याचे हमीपत्र आणि त्यानंतर अधिकृत विक्रे विक्रेत्याचे कोटेशन व डीलरशिपचे प्रमाणपत्र आणि त्यानंतर मान्यताप्राप्त संस्थेचा वैध टेस्ट रिपोर्ट असतो, तो टेस्ट रिपोर्ट आपण या ठिकाणी स्वयंचलित अवजारासाठी अपलोड करायचे आहेत. यानंतर मित्रांनो, ठिबक आणि तुषार सिंचन या घटकासाठी जर आपली निवड झाली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सातबारा उतारावर सिंचन स्रोत उपलब्ध बाबतचे स्वघोषणापत्र अपलोड करायचे आहेत. सामायिक खातेदार शेतकऱ्यांचे संमतीपत्रक त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत.
जात व वैध अपंगत्व प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागू असल्यास अपलोड करायचे आहेत. आणि वैयक्तिक शेततळे खोदकामासाठी सहा महिन्याच्या आतील सातबारा व आठचा उतारा, अट अ शस्त्र हे चाळीस हेक्टर म्हणजे चाळीस गुंठ्यापेक्षा जास्त असावे. सामायिक खातेदार शेतकऱ्यांचे समप संमतीपत्र आणि तसेच जात व वैध अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि परिशिष्ट दो हमीपत्र पण अपलोड करायचे आहेत. आणि यानंतर कांदा चाळसाठी काही शेतकऱ्यांची निवड चा झालेली आहे. तर आपल्याला कांदा चाळ या घटकासाठी कागदपत्रामध्ये सात सहा महिन्याच्या आतील सातबारा व आठचा उतारा अपलोड करायचा आहे. तसेच सातबारा उतारावर कांदा पिकाची नोंद नसल्यास सोय घोषणापत्र त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. सामायिक खातेदार असेल तर शेतकऱ्यांचे संमतीपत्र आणि जात व वैध अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास, त्यानंतर प्रपत्र दोन हमीपत्र आणि प्रपत्र चार बंदपत्र असे मित्रांनो त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. यानंतर शेततळे अस्तरीकरणासाठी ज्या शेतकरी बांधवांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी सहा महिन्याच्या आतील सातबारा वाढचा उतारा आणि त्यानंतर सामायिक खातेदार शेतकऱ्यांचे संमतीपत्र, वैध जात व वैध अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास आणि त्यानंतर कंपनीच्या अधिकृत विक्रेत्याचे कोटेशन व डीलरशिपचे प्रमाणपत्र आणि हमीपत्र तसेच टेस्ट रिपोर्ट आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावायचा आहे. आणि यानंतर फलोत्पादनामध्ये सामूहिक शेततळे यासाठी मित्रांनो आपली निवड झाली असेल तर सर्व खातेदार व सहा महिन्याच्या आतील सातबारा व आठचा उतारा त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर फलोत्पादन पिकाची नोंद पण सातबारावर असणे आवश्यक आहे. सर्व खातेदार आधार कार्ड व रेशन कार्ड त्या ठिकाणी आवश्यक आहेत आणि पाच हमीपत्र प्रपत्र पाच हमीपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि एस सी एस टीसाठी सोय घोषणापत्र हे वेगळे असणार आहे आणि कंपनीच्या अधिकृत विक्रेत्याचे कोटेशन व डीलर कंपनीचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी आपल्या आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि मान्यताप्राप्त संस्थेचा टेस्ट रिपोर्ट देखील आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे.
त्यानंतर ड्रग अँड फूडसाठी निवड झाली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सहा महिन्याच्या आतील सातबारा वाढचा उतारा अपलोड करायचा आहे. सामायिक खातेदार खातेदार असेल तर त्याचे शेतकऱ्यांचे संमतीपत्र, जात व वैध अपंगत्व प्रमाणपत्र लागू असल्यास आणि त्यानंतर प्रपत्र पाच हमीपत्र त्या ठिकाणी अपलोड करावायचे आहेत.